हाय हॅलो नमस्कार सगळ्यांना. चला तर आपल्या चॅनलवर स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं. तर आपल्या घरी आपल्या बाप्पाचं आगमन झालेलं आहे आणि पहा या दिवसाची आपण सगळेजण खूप आतुरतेने वाट पाहत होतो आणि मुलं पण रोज शाळेतून घरी आली की मुलं विचारत असतात की कधी बाप्पा येणार आहेत, कधी बाप्पा येणार आहेत आपल्या घरी. तर पहा तुम्ही तर पाहिलं की आपल्या घरी कुठलाही सण उत्सव असला की त्याच्या आधीपासूनच आपली कामाची लगबग सुरू असते आणि दिवाळीसारखीच दिवाळी या गणपतीच्या काळात सुद्धा आपल्या घरी असते. तर पहा खूप मोठी आरास करावी लागते, फराळाचं बनवावं लागतं गौरी असतात म्हटल्यावरती. आणि रात्री तर आम्ही साडेचार वाजेपर्यंत हे डेकोरेशन, मुलंही जागीच होती, आम्ही सगळ्यांनी घरात सगळ्या आई पण उभ्या आहेत पाहू शकता, सगळ्यांनी मिळून हे डेकोरेशन बनवलंय. आणि शेवटी या छोट्या छोट्या घंटी लावायच्या राहिल्या होत्या आणि त्या आता मुलींनी लावलेल्या आहेत. एकदम परफेक्ट असं आपलं डेकोरेशनसुद्धा झालेलं आहे. अगदी मुलं म्हणतील त्यांच्या म्हणण्याप्रमाणे हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि माझ्या मुलाला ही मूर्ती गणपती बाप्पाची खूप आवडली आणि आम्ही तीच आज मूर्तीसुद्धा गणपती बाप्पाची घेतलेली आहे. तर पाहू शकता. आणि आज आपल्या घरी फायनली बाप्पा विराजमान झालेले आहेत आणि बाप्पा घरात आल्यावर आनंदाला उधाण येत असतं सगळ्यांना, खूप घरातलं वातावरण एकदम फ्रेश होऊन जातं. आणि आता पूजा आरती सगळं मस्तपैकी झालेलं आहे. मुलींच्याच हाताने आम्ही दरवर्षी पूजा करतो बाप्पाची, प्राणप्रतिष्ठापना म्हणजे. आणि यावर्षीसुद्धा मुलींनीच पूजा केलेली आहे कारण त्याच आपल्या घरच्या लक्ष्मी आहेत. आणि छान अशी पूजा झाली. तर सगळ्यांना तुम्हाला गणपती बाप्पाच्या आगमनाच्या म्हणजे गणेश चतुर्थीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. रोजचे व्हिडिओ तुम्हाला आपले पाहायला मिळतीलच, आरतीचे, पूजेचे आणि आपण काय काय घरामध्ये करतो त्याचे. आजची आपल्या बाप्पाची पूजा माझ्या या दोन्ही मुलींनीच केलेली आहे. एकदम मंगलमय वातावरण झाले.
आणि पहा हे डेकोरेशन करून झाल्यानंतर ह्या घंट्या लावायच्या राहिल्या होत्या. चला तर ह्या सई सृष्टीने लावून घेतलेल्या आहेत, काही ठिकाणी राहिल्यात. फायनली असं डेकोरेशन बनवलं होतं त्यांनी.
आपल्या घरामध्ये कोणताही प्रोग्राम असू द्या, सण उत्सव असू द्या, मुलांनाच जास्त लगबग असते कामाची. तर मुलांना आपण कोणत्याही अशा प्रोग्राममध्ये सहभागी करून घेतलं की त्यांचा उत्साह अधिक वाढतो, त्यांना सणांचं महत्त्व कळतं, ते एकमेकांना शेअरिंग केअरिंग सगळ्याच गोष्टी म्हणजे समजतात. त्याच्यामुळे मुलांना याच्यामध्ये आपण सहभागी करून घ्यायचंच असतं कारण सण समारंभ त्याचसाठी असतात.
याची सर्वांगी सुंदर उटी सेंदुराची, कंठी झळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मन स्मरण
आणि माझ्या मुलाने आज केलेली आहे बाप्पाची आरती. त्याला आपल्या घरामध्ये काही असलं ना सणवार की त्याला खूप आवडतं. एरवी उठायला इतका त्रास देणारा माझा हा लाडका लेक, पण असं काही घरामध्ये असलं की न म्हणजे रडता न किरकिर करता अगदी एका आवाजात उठतो, आवरता आणि मस्त पहा किती छान टोपी घालून अगदी सागर संगीत त्याने आरती केलेली आहे. खूप छान वाटतं, आपल्या घरातलं वातावरण एकदम प्रसन्न राहतं.
आणि मुलांना सोबत घेऊन कुठलेही सणसमारंभ साजरे केल्याचं आपल्याला खूप छान सार्थकी लागल्याचं एकदम समाधान मिळतं. तर मस्त वाटतंय. आणि आता गणपती बाप्पाचे हे दिवस असेच आपले सगळ्यांचे मजेत जाणार आहेत आणि बाप्पा आपल्या घरामध्येच राहावा असंच वाटतं आपल्या सगळ्यांना. चला तर तुम्ही सगळ्यांनी गणपती बाप्पाची आरती झालेली आहे, नमस्कार करून घ्या. आणि सगळ्यांकडे गणपती बाप्पा विराजमान झालेलेच आहेत. छान अशी आरती वगैरे सगळ्यांच्या इथे होते, छान गोडाधोडाचा नैवेद्य होतो. तर पहा आमचं तसंच झालं आहे. हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडेल. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि छान छान कमेंटही करा. चला पुन्हा एकदा गणपती बाप्पा मोरया.